I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I
तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी घरांची योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत जवळजवळ 426 घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ही सगळी घरे मित्रांनो EWS आणि LIG अर्थातच अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट दोन उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आपण वेगवेगळ्या ठिकाणचे जे काही अपडेट आहे मित्रांनो, आपण सांगितलं की आपण जे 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 ठिकाणी सांगितलेले आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील आढावा घेणार आहोत, तेथील अपडेट घेणार आहोत असं मी सांगितलं होतं. आणि आज आपण आलो मित्रांनो गोरेगाव पश्चिम या रोडवरील पिरामल नगर या ठिकाणी. पिरामल नगर या ठिकाणी जे काही महानगरपालिकेच्या वतीने 19 घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 1 BHK स्वरूपाची आहेत. आणि ही घरे नेमकं कुठे आहेत, नेमकं कशी आहे, आतमध्ये त्यांचा एरिया कसा आहे, नेमकं कनेक्टिव्हिटी कशी आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो पिरामल नगर हा जर एरिया पाहिला तर अतिशय प्राईम लोकेशनमध्ये आहे. मी तुम्ही बाजूला पाहू शकता हा AC road आहे, अर्थातच स्वामी विवेकानंद मार्ग आहे आणि या मार्गाला लागूनच आतमध्ये ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि नेमकं येथील प्रकल्प कसा आहे, नेमकं आतमध्ये काय काय लोकॅलिटी आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
तर आता मित्रांनो प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहूया. संकेत क्रमांक आहे PS01 PS01, नाव आहे स्वामी विवेकानंद मार्ग, पिरामल नगर, गोरेगाव पश्चिम एवढाच पत्ता जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. उत्पन्न गट आहे मित्रांनो अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच EWS उत्पन्न गट. उपलब्ध घरे आहेत 19, चटई क्षेत्रफळ 282 स्क्वेअर फीट जो कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो 59,15,602 रुपये. स्थिती पाहिली तर ही घरे डिसेंबर 2025पर्यंत तयार केली जाणार आहेत. त्याच्यानंतर पुढची डिटेल आपण पाहूया. आता पाहू प्रकल्पापासून अंतर. गोरेगाव रेल्वे स्टेशन आहे 1.1 किलोमीटर, तसं 1 किलोमीटरचा मित्रांनो मधून गेला तर आरे metro station 2.8 kilometre जे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आहे. Lower Malad metro station Inorbit मॉलच्या जवळ 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. पश्चिम द्रुतगती महामार्ग जे ओबेरॉय मॉलजवळ आहे 2 किलोमीटर अंतरावरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ 11 किलोमीटर अंतरावरती आहे आणि इनऑर्बिट मॉलसुद्धा 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे.
तर मित्रांनो, या प्रकल्पाबद्दल कन्फ्युजन असल्यामुळं आम्ही याच्या संदर्भात आमच्या टीम मेंबरने माहिती घेण्याचा प्रयत्न केला, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प कन्फर्म झाला की नेमका ही घरे कुठे आहेत. मग जी काही माहिती उपलब्ध झाली ती माहिती आणि आम्ही तुमच्यासमोर देणार आहोत मित्रांनो. आता साईटवर काय माहिती आहे तुम्ही बघा. PS1 जसं सांगितलं की अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. तुम्हाला अनामत रक्कम भरायची मित्रांनो 11,180, लक्षात घ्या 11,180 तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे. किंमत मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे आणि एकूण 19 घरे उपलब्ध आहे, ही साईटवर दिलेली माहिती आहे. अजून काय माहिती आहे आपण ते पण पाहूया. त्याच्याशिवाय तुम्ही जर बुकलेट पाहिलं महानगरपालिकेचं तर बुकलेटमध्ये सुद्धा भूखंड क्रमांक 905 A, 905 A, 905 15, Swami Vivekananda Marg, Piramal Nagar, Goregaon एवढाच पत्ता दिला आहे. बिल्डरांचं नाव मेन्शन नाही मित्रांनो. एकूण उपलब्ध सदनिका 19, 33.44 मीटर, जे कार्पेट एरिया नाही आहे ते बिल्डअप एरिया आहे आणि PS01 ही माहिती सगळी दिलेली आहे. आता याचा फ्लोअर प्लॅन आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. फ्लोअर प्लॅन तुम्ही पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे. या फ्लोअर प्लॅननुसारच तुम्हाला कळेल की नेमका घरे कोणत्या स्वरूपाची या ठिकाणी आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे सगळी माहिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जे काही माहिती आपल्याला मिळालेली आहे त्याच्यानुसार. इथे पहा महापालिकेचा लोगो आहे बृहन्मुंबई महानगरपालिका आणि जे आशिष अग्रवाल असे हे ओनर आहेत, ज्यांचं म्हणजे बिल्डर आहेत, त्यांचं नाव आहे, ओनरचं नाव आशिष अग्रवाल. अग्रवाल हा प्रोजेक्ट मित्रांनो अग्रवाल फ्लोरेन्स आणि या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. आता या घरांना इन्क्लुझिव्ह हाऊसिंग असं बोललं जातं. इन्क्लुझिव्ह हाऊसिंग म्हणजे जे काही सर्वसमावेशक योजना आहे त्या योजनेअंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, त्याला आपण बोलतो इन्क्लुझिव्ह हाऊसिंग. जे महानगरपालिकेला इन्क्लुझिव्ह हाऊसिंग टू बी, तुम्हाला मी वाचून पण दाखवतो कारण अनेकांना कन्फ्युजन असू शकतं, प्रायव्हेट बिल्डरांची आहेत का काय आहेत. तर इथे पहा काय दिलंय, inclusive housing to be constructed at least 20% of zonal FSI. Carpet area तिथे दिलेलं आहे, काय काय माहिती दिली बघा, कोणत्या कोणत्या फ्लोअरला घरे आहेत. तर या ठिकाणी जे काही इन्क्लुझिव्ह हाऊसिंग BMCचे घरे कोणत्या फ्लोअरला आहेत, फर्स्ट फ्लोअरला आहेत मित्रांनो, जे 8 घरे आहेत, सेकंड फ्लोअरला 8 आहेत आणि थर्ड फ्लोअरला 8, अशी 24 घरे आहेत. पण इथे जाहिरात मात्र आपल्याला कितीची बघायला मिळते, फक्त 19 घरांची जाहिरात आपल्याला दिलेली आहे. बाकी काही इश्यू असू शकतात त्याच्या संदर्भात काही माहिती दिलेली नाही. म्हणून पहिला, दुसरा आणि तिसऱ्या फ्लोअरलाही महापालिकेच्या वतीने 20% योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेले, ज्याला इन्क्लुझिव्ह हाऊसिंग असं बोललं जाते. आता या घरांचं स्ट्रक्चर कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला आयडिया येईल नेमका की ही घरे कशा प्रकारची आहेत ती. इथे फ्लोअर प्लॅन तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे. याच्यामध्ये दोन विंग आहेत, विंग ए या साईडला आहे डाव्या साईडला आणि विंग बी इकडे बाजूला दिसते तुम्हाला विंग बी. आता याच्यामध्ये सुद्धा आता जे फ्लोअर प्लॅन आहे त्याच्यात कसं दिलंय तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्या. आता विंग ए जे आहे इकडे बघा, विंग ए इथे लिहिलेले तुम्हाला दिसत असेल विंग ए.
इकडे तुम्ही पाहू शकता विंग बी असं इथे लिहिलेलं आहे. म्हणजे या बिल्डिंगचा हा भाग झाला विंग बी, हा भाग झाला विंग ए. जी घरे आहेत मित्रांनो ती विंग बी मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ए विंग ही प्रायव्हेट बिल्डरांची आहे, त्यांनी त्यांच्या हिशोबाने ती घरे विकलेली असतील मार्केट रेटनुसार. पण महापालिकेच्या वतीने जी काही घरे उपलब्ध झाली ती विंग बी मध्ये उपलब्ध झालेली आहेत. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता कशा प्रकारचे आहे. या ठिकाणी 2 लिफ्ट देण्यात आलेले आहेत. इथे लॉबी आहे, लॉबी एरिया इथे देण्यात आलेले आहे, 2 लिफ्ट आहेत. इकडे स्टेअरकेस देण्यात आलेला आहे, म्हणजे एक स्टेअरकेस आणि 2 लिफ्ट आणि हा लॉबीचा एरिया देण्यात आलेला आहे. आता घरे मित्रांनो मला असं वाटत होतं की 1 BHK असतील, पण 1 BHK नाही तर ही 1 RK घरे दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता पहिलं कसं आहे की एक रूम नंबर 1 पासून मी तुम्हाला रूम नंबर 8 पर्यंत सगळ्या रूम दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिले पाहा मित्रांनो, रूम नंबर 1 2 3 4, 1 2 3 4 असे 4 आहेत आणि या बाजूला 5 6 7 आणि 8 असे एका फ्लोअरला 8 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. रूम नंबर 1, रूम नंबर 1 कसे आहे तुम्हाला दाखवतो या ठिकाणी पहा. रूम नंबर 1चा जो एंट्रन्स आहे तो इथून आहे. इथे तुम्ही आतमध्ये एंट्री केली, आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर इथे तुम्हाला मल्टीपर्पज हॉल, मल्टीपर्पज हॉल याचा अर्थ असा होतो की तुम्हाला त्याच हॉलमध्ये किचन पण आहे आणि हॉल पण आहे, म्हणजे किचन आणि हॉल एकत्र आहे, त्याच्यामुळे ह्या रूममध्येच तुम्हाला किचन देण्यात आलेलं असेल. इथे तुम्हाला मल्टीपर्पज हॉल, इकडे टॉयलेट आणि इकडे रूम, अर्थातच बेडरूम देण्यात आलेला आहे. म्हणजे 1 RK असं म्हटलं तरी हरकत नाही. इथे हॉल आणि इकडे बेडरूम, हॉलमध्येच किचन अटॅच असणार आहे. स्ट्रक्चर प्रॉपरली तुम्ही पाहून घ्या. नंतर आहे 2 नंबरची रूम. 2 नंबरची रूम पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. इथे आहे मल्टीपर्पज रूम म्हणजे किचन आणि हॉल, आणि इकडे आहे बेडरूम, अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे आणि इकडे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे. तिसऱ्या नंबरची रूम पहा. तिसऱ्या नंबरची रूम थोडी आतमध्ये आहे. इथून तुम्ही पॅसेजमधून अशा आतमध्ये गेलात, इथे गेलात तर इथून 3 नंबर जे दिसतंय इथून गेट आहे. हे 3 नंबर म्हणजे इथे गेट आहे त्या रूमचं. इथे आल्यानंतर आपल्याला लागणार आहे मल्टीपर्पज हॉल. ऑल्को इथे तुम्हाला किचनचा ओटा बनवून दिलेला आहे. हे जे दिसतंय तिथे किचनचा ओटा आहे, सज्ज आहे तिथे गेलेला. आणि त्याच्या बाजूला इकडे इथे आतमध्ये गेल्यानंतर इकडे तुम्हाला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याच्यानंतर इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. व्यवस्थित समजून घ्या. मल्टीपर्पज हॉल, इथे पॅसेज, इकडे टॉयलेट बाथरूम आणि इकडे बेडरूम, असा प्रकारचं हे स्ट्रक्चर आहे. नंतर 4 नंबरची रूम, 4 नंबरची रूम तुम्ही स्टेअरकेसपासून आतमध्ये आल्यानंतर 4 नंबर बघा, मल्टीपर्पज हॉल पहिला आहे, त्याच्यानंतर पॅसेज आहे, इथे टॉयलेट आहे आणि इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. नंतर 5 नंबरची रूम आपण पाहूया. 5 नंबरची रूम सेम तशीच आहे. इथे आतमध्ये एंट्री केली तुम्ही, मल्टीपर्पज हॉल आहे, इथे टॉयलेट बाथरूम, इथे सॉरी इथे पॅसेज आहे आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. मास्टर बेड अर्थातच एकच टॉयलेट बाथरूम आहे, वेगळं नाही आहे, पण बेडला अटॅच असं इथे बेडरूम देण्यात, टॉयलेट देण्यात आलेलं आहे रूम नंबर 5 मध्ये. नंतर रूम नंबर 6 बघा, तुम्ही लिफ्टपासून आलात, लिफ्टपासून आल्यानंतर इथून एंट्री केली, इथे तुम्हाला रूम नंबर 6 मिळणार आहे. इथे पाहू शकता रूम नंबर 6 मध्ये इन्क्लुझिव्ह हाऊसिंग टेनामेंट, इथे मल्टीपर्पज हॉल, इथे किचनचा ओटा तुम्हाला मिळणार आहे, इकडे पॅसेज, इकडे टॉयलेट आणि इकडे बेडरूम मिळणार आहे.
Same room number 7, room number 7चा area बघा 27.94, इथे 27.6, इकडे 28.71. हे कार्पेट एरिया थोडाफार वेगवेगळा आहे. आता ह्या 7 नंबर तुमचा रूमचा एरिया आहे 27.74. इथे मल्टीपर्पज हॉल आहे, इकडे तुम्हाला बेडरूम आहे आणि इकडे टॉयलेट देण्यात आलेले आहे. मल्टीपर्पज हॉलमध्येच तुम्हाला किचनचा ओटा देण्यात आलेला आहे. नंतर 8 नंबरची रूम, लॉबीमधून एंट्री केल्यानंतर तुम्हाला इथे बघा ही पॅसेज आहे, पॅसेजमध्ये इथे 8 नंबर दिसतंय. इथून तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर इथे हॉल आहे, हॉलनंतर टॉयलेट आहे आणि नंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची घरे आहेत मित्रांनो, पहिल्या फ्लोअरला, दुसऱ्या फ्लोअरला आणि तिसऱ्या फ्लोअरला अशी एकूण 24 घरे या ठिकाणी महापालिकेसाठी उपलब्ध झालेली आहेत. एकंदरीत तुम्हाला एक अंदाज आला असेल फ्लोअर प्लॅनवर की नेमका कशा प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली. मी परत सांगतोय, 2 लिफ्ट आणि स्टेअरकेस एरिया देण्यात आलेला आहे. आता त्याच्या खाली स्टील पार्किंग आहे मित्रांनो आणि पार्किंग फ्लॅटच्या मानाने सफिशियंट नसणार आहे. ते सगळं माहिती तुम्हाला बिल्डरांकडे मिळणार आहे. जसं तुम्हाला घर लागेल त्यानंतर सगळी माहिती तुम्हाला बिल्डरकडून पुरवली जाणार आहे. तर अशा प्रकारची इन्क्लुजिंग हाऊसिंग अंतर्गत ही सगळी घरे आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्हाला फ्लोअर प्लॅन समजला असेल किंवा इतर जी काही माहिती आवश्यक असते ती नक्कीच तुम्हाला सगळी माहिती समजली असेल. आता पाहूया मित्रांनो नेमके लोकेशन कुठे आहे. लोकेशन समजून घेण्यापूर्वी तुम्ही पाहू शकता जे काही तुम्हाला रेड कलरचं आयकॉन दिसतं तिथे हा प्रकल्प आहे. आजूबाजूची परिस्थिती लोकॅलिटी पहा, इकडे अंधेरी, इकडे ठाणे, इकडे डोंबिवली, इकडे मीरा भाईंदर आणि ही पूर्ण जो काही खाडी आहे अरबी समुद्र या ठिकाणी दिसून येत आहे. आता मी जरा झूम करतो, झूम इन करतो, पहा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गोरेगावचा जो काही प्रकल्प आहे त्याची आपण माहिती घेतो मित्रांनो. तर या ठिकाणी पहा पिरामल नगर हा एरिया आहे. इकडे तुम्ही पाहू शकता गोरेगाव जे काही रेल्वे स्टेशन आहे, अगदी रेल्वे स्टेशन वॉकेबल अंतरावरती हा प्रकल्प आहे मित्रांनो. त्याच्यातून तुम्हाला ट्रॅव्हलिंगचं खूप टेन्शन आहे किंवा काही आहे असं अजिबात राहणार नाही आहे. त्याच्या आजूबाजूची लोकॅलिटी मी तो नक्कीच तुम्हाला दाखवतो. पहा इथे अग्रवाल नगर, अग्रवाल फ्लोरेन्स असं आहे. इकडे तुम्हाला ओबेराय हॉल आहे, हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. त्याच्याशिवाय इकडे आर्यचं मेट्रो स्टेशन आहे. इकडे तुम्हाला जे काही इनऑर्बिट मॉल आहे, इनऑर्बिट मॉल पण तुम्ही पाहून घ्या या ठिकाणी वेस्टला तुम्ही पाहू शकता. इकडे तुम्ही पहा इनऑर्बिट मॉल आहे जो आणि जिथे Malad station, Malad lower Malad station आहे. इथे जो काही म्हाडाचा बांगूरनगर प्रकल्प आहे पहाडी गोरेगाव म्हणून हे पुरा पिरामल नगर या ठिकाणी आहे. आता पिरामल नगरचा प्रकल्प नेमका एक्झॅक्ट तुम्ही पाहू शकता. तर इथे हा आहे मित्रांनो अग्रवाल फ्लोरेन्स, इथे आहे SP मार्ग, SP मार्गपासून आतमध्येच हा प्रकल्प उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी महापालिकेची 19 घरे उपलब्ध आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला लोकॅलिटीचं अनेकांना टेन्शन असतं, अनेकांना कळत नाही की लोकॅलिटी कुठे आहे, आम्हाला आम्ही फिरतोय पण आम्हाला सापडत नाही असं पण होतं. नक्कीच तुम्हाला लोकॅलिटीची माहिती नक्की समजली असेल. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो स्टेशनपासून अगदी फक्त 1.1 किलोमीटर 5 मिनिटाच्या अंतरावर आहे मित्रांनो हा प्रकल्प. 1.1 किलोमीटर म्हणजे थोडक्यात काय तर स्टेशनपासून अगदी जवळ प्रकल्प आहे. अतिशय प्राईम लोकेशन आहे मित्रांनो, म्हणजे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने म्हणा किंवा इतर बाबीच्या दृष्टीने म्हणा अतिशय प्राईम लोकेशन आहे. एवढ्या चांगलं प्राईम लोकेशन नक्कीच मिळणार नाही. फक्त एवढं आहे की तुम्हाला जे काही घरांचं स्ट्रक्चर आहे ते आपल्याला प्रत्यक्ष पाहता आलं नाही, म्हणजे पाहता आलं असतं तर अजून चांगलं झालं असतं, पण ते आपल्याला पाहता न आल्यामुळे आपण नेमकं घरे कसे आहेत ते आपण सांगू शकत नाही. पण नेमकं फ्लोअर प्लॅनवरून सुद्धा तुम्हाला एक अंदाज आला असेल की घरे कशा प्रकारचे आहेत. पण अगदी लोकॅलिटीचा विचार केला तर नक्कीच ही लोकॅलिटी खूप चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता पाहूया मित्रांनो, नेमकं मार्केटचं कंपॅरिझन केलं तर या घरांच्या किमती काय आहेत, तिथे प्रायव्हेट बिल्डरांच्या किमती काय आहेत हे आपण पाहूया. 99acre.com याच्यावरती आम्ही माहिती पाहतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अग्रवाल फ्लोरेन्स गोरेगाव वेस्ट, इथे located on SV road with access to highways and stations, offer spacious RERA approve vastu compliant apartments. आता अंडर कन्स्ट्रक्शन मित्रांनो, इथे डिसेंबर 2025पर्यंत ही कंप्लीट होणार आहेत. इथे जर तुम्ही रेंटचा विचार केला तर पहा, हा या ठिकाणी पहा मित्रांनो, तर इथे 2 BHK आणि 3 BHKचीच घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 2 BHKचा कार्पेट एरिया आहे 628 कार्पेट एरिया आहे आणि त्याची किंमत 2 कोटी 34 लाख एवढी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे 2.34 लॅक एवढी त्याची किंमत आहे मित्रांनो. म्हणजे 2 कोटी 34 लॅक एवढी त्याची किंमत असल्यामुळं 628 आपला एरिया मित्रांनो जवळजवळ 300, 280, 282, 300च्या आसपास एरिया आहे जो म्हाडाचा एरिया आहे. आणि त्याच्यानुसार जर तुम्ही विचार केला तर पहा, इथे पहा 282 हा कार्पेट एरिया आहे आणि बिल्डरांचा जो काही एरिया आहे तुम्ही पाहू शकता जे काही 628 आहे. पण पर स्क्वेअर फीट जर तुम्ही येथील पर स्क्वेअर फीटचा जर भाव काढला तर तुम्हाला इथे दिसून येईल की नेमका जे काही कॉस्टिंग आहे त्या बऱ्याचपैकी हाय कॉस्टिंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता त्याचं वैशिष्ट्य आपण पाहूया मित्रांनो. तुम्हाला कॉस्टिंग समजले असेल की 2 कोटी 34 लाखापर्यंत या ठिकाणी 2 BHKची घरे विकली जात आहेत, ज्याचा कार्पेट एरिया 628 एवढा आहे. आता पुढे पाहूयाचं वैशिष्ट्य काय, स्विमिंग पूल आहे, जिम्नॅझियम आहे, children's play area, banquet hall, sandpit, senior citizen, car parking, CCTV, fire fighting system या सगळ्या या ठिकाणी फॅसिलिटीज आहेत. आणि शिवाय जे काही लोकॅलिटी आहे, लोकॅलिटीसुद्धा अतिशय चांगल्या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने तुम्ही या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू शकता. अशा प्रकारचे एक चित्र असणार आहे मित्रांनो. तुम्हाला जो काही फ्लॅट इमारत आहे अशा प्रकारे तयार झाल्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहे. त्याच्यामुळं सगळी माहिती तुम्ही 99acre.com किंवा housing.com किंवा अग्रवाल फ्लोरेन्स या प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचे, ज्यांना चांगल्या मोक्याच्या ठिकाणी प्राईम लोकेशनला तुम्हाला घरे घ्यायचे असतील तर ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात मित्रांनो. अर्ज करायला काही हरकत नाही आहे. घरांचे जरी स्ट्रक्चर छोटं होत असले तरी कम्पेअर टू एरिया म्हणजे लोकॅलिटी ही खरंच नक्कीच चांगल्या ठिकाणी घरे आहेत असं म्हणू शकतो. फक्त EWS उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो. त्यातून त्यांना आर्थिक कसं काय मॅनेजमेंट करायचं हाही त्यांचा प्रश्न आहे की कसं आम्ही लोन कसं करणार आहे किंवा काय बाबी ॲडजस्टमेंट करणार आहे, हा नक्कीच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. पण लोकॅलिटीचा विचार केला तर लोकॅलिटी नक्कीच बेस्ट लोकॅलिटी आहे.
तर हीच ती इमारत आहे मित्रांनो, ज्या इमारतीमध्ये बी विंगमध्ये महापालिकेची घरे उपलब्ध आहेत. हा आहे असणार आहे मेन एंट्रन्स, ज्याला मेन गेट म्हणतो, मुख्य प्रवेशद्वार इथूनच असणार आहे. आणि तिथेच आम्ही सगळी माहिती जी काही मिळाली ती आम्ही तिथून घेण्याचा प्रयत्न नक्कीच केला. आणि आजूबाजूचा परिसर जो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आजूबाजूला जे मॉल आहे किंवा शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा, इतर ज्या काही सोयीसुविधा आवश्यक आहेत, कॉलेज, शाळा, सगळ्या सोयीसुविधा इथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या घरासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया जी काय मित्रांनो, त्याची अंतिम मुदत आहे 14 नोव्हेंबर 2025 आणि वेबसाईट आहे https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.